नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले व्यक्तिमत्व सुंदर दिसावे यासाठी केसाची, त्वचेची नीट काळजी घेतो आपण. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला जाताना योग्य कपडे, हेअरस्टाईलची निवड करताना ज्वेलरीचीही निवड करतो. त्यामध्ये स्त्रिया या गळ्यातील अलंकार हे खूपच आवडीने घालतात. स्त्रियांना दागिने म्हणल्यास त्यांच्या आवडीचाच विषय आहे. तुम्हाला सोन्याचे दर घसरले आहेत, त्यामुळे तुम्हाला जर दागिने बनवायचे असतील लॉंग गंठणमध्ये हे नवनवीन डिझाईन्स आज मी तुम्हाला दाखवणार आहे. लॉंग गंठणची ही डिझाईन तुम्ही ज्वेलरी शॉपमध्ये असे दाखवून बनवून घेऊ शकता. हे गंठण तुम्हाला 3 तोळ्यापासून ते 5 ते 6 तोळ्यापर्यंत बनवून घेता येईल. ज्वेलरी शॉपमध्ये अशा लॉंग गंठणचे विविध डिझाईनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही अशी लॉंग गंठण वेडिंगसाठी, पार्टीवेअरसाठी किंवा छोट्या शुभप्रसंगी किंवा पूजापाठसाठी कॅरी केला तर तुमचं सौंदर्य हे अधिकच खुलतं. तुम्हाला असे जर लॉंग गंठण बनवायचे असतील तर तुम्ही ज्वेलरी शॉपमध्ये फोटो दाखवूनसुद्धा बनवू शकता. हे लॉंग गंठण तुम्ही 24 कॅरेट किंवा 22 कॅरेटमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. असे लॉंग गंठण तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी कॅरी केला तर तुमचा लुक हा खूपच रॉयल दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.